नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील. आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या दोन महिन्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून पगारवाढी संदर्भात वेगवेगळ्या आगारातील वेगवेगळ्या विभागातील कर्मचाऱ्यांसोबत मी बोलत आहे आणि येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये जे विधानसभेच्या निवडणूक आहे त्याच्या आधी एक सक्रियपणे सर्वांना सोबत घेऊन पगारवाढी संदर्भात एक चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. मी ज्या मार्गानं ज्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे त्या चळवळीसाठी मी सहा टप्पे पाडलेले आहेत मित्रांनो, आणि या सहा टप्प्यावर मागच्या एक ते दीड महिन्यापासून काम सुरू आहे. त्याच्यामध्ये पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असे वेगवेगळे टप्पे पाडलेले आहेत. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये सत्याऐंशी हजार एस टी कर्मचाऱ्यापैकी पंच्याहत्तर हजार एस टी कर्मचाऱ्याचे मी नंबर कलेक्शन करत आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये मी डेपो डेपोला भेटी देणार आहे. त्याच्यामध्ये भेटी द्यायला गेल्याच्या नंतर एक कलर पोस्टर आपल्या स्टाफ रूमला चिटक चिटकवण्यासाठी त्याच्यावर ज्या काही माझ्या मागण्या आहेत किंवा ज्या काही कर्मचाऱ्यांनी विचारपूर्वक विचार करून ज्या काही मागण्या करायच्या त्या मागण्या घेतलेल्या आहेत. आणि हँडबिल सारखे म्हणजे जे आपण ग्रामपंचायत लेवलला प्रचार करतो डोर टू डोर जाऊन, तसे तीस ते पस्तीस हजार मी पोस्टर छाप म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट पोस्टर छापत आहे, जे की डेपो डेपोला गेल्याच्या नंतर कर्मचाऱ्यांना मी दे ते हातामध्ये प्रत्यक्ष देणार आहे आणि त्यांना भेटणार आहे मित्रांनो. मग ते कर्मचारी कुठल्याही संघटनेचा असो मित्रांनो. परंतु हे करत असताना मित्रांनो मला एकट्याला सर्व गोष्टी शक्य नाही आहेत, म्हणून मागच्या एक ते दीड महिन्यापासून मी माझ्या काही सहकाऱ्यांना सोबत घेऊन हे काम करत आहे. माझ्या ऑफिसला सध्या परभणीला चार ते पाच मुलं या पगारवाढीच्या संदर्भात वेगवेगळ्या आगाराच्या कर्मचाऱ्यांचे नंबर कलेक्शन करणं, ते नंबर रजिस्टरवर उतरून घेणं, त्याचा आगारवाईस याद्या करणं, विभागवाईस याद्या करणं, त्यांचे मोबाईलमध्ये नंबर सेव्ह करणं, त्यांना मॅसेज फॉरवर्डिंग करणं, त्यांना पी डी एफ फॉरवर्डिंग करणं, त्यांच्याशी फोनवर बोलणं, वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं सोशल मीडियावर काम सुरू आहे मित्रांनो. हे काम करत असताना याद्या बनवणे, डिव्हिजन वाईज वेगळे, विभाग वाईज वेगळे, डेपो वाईज वेगळे, चालक वेगळे, कंडक्टर वेगळे, अशा सर्व गोष्टीनं याद्या केल्या जातात. याच्यामध्ये सहकार्य करणाऱ्या लोकांचे म्हणजे सक्रिय चळवळीत माझ्या ज्या मागण्या येतात, ज्यांना योग्य वाटतात, ज्यांना माझ्या ज्या मागण्या येतात त्या सत्य आणि वास्तव आहेत अशा वाटतात, अशा लोकांचे वेगळे नंबर, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं या सोशल मीडियावर काम सुरू आहे मित्रांनो. हे काम करत असताना माझ्या ऑफिसच्या मुलाकडून काही लोकांना मॅसेज जात आहेत किंवा मॅसेज केल्याच्या नंतर तिकडून त्यांचे रिप्लाय येत आहेत किंवा माझे ऑफिसचे जे काही मुलं आहेत हे काही एस टी कर्मचाऱ्यांना ग्रुपला ऍड करत आहेत. त्या ग्रुपला ऍड केल्याच्या नंतर काही कर्मचारी म्हणजे आता नकारात्मक बोलणं, माझ्या ऑफिसच्या मुलांना बारा वाजून बारा वाजून एक मिनिटाला ग्रुपला ऍड केलं की हा ग्रुप कशाचा आहे, काय आहे, या ग्रुपवर काय काम चालू आहे, कशा संदर्भात काम चालू आहे, कुठलीही माहिती न काढता ऍड केल्या केल्या जास्तीत जास्त वीस सेकंदात, काय किती वीस सेकंदात, बारा वाजून वीस मिनिटाला, म्हणजे वीस मिनिटाला सुद्धा नाही, बारा वाजून एकच मिनिटाला, जास्तीत जास्त बारा वाजून एकच मिनिटाला, त्याच्यामध्ये फक्त वीस सेकंद जाऊ देतात. काय दहा वीस सेकंदातच एवढी फास्ट प्रतिक्रिया देते, तर एवढं हा हा हो हो हा हा हो मजाकच समजा. मित्रांनो, मागच्या काळात तुमच्या बरोबर धोका झाला हे मान्य करतो, मागच्या काळात तुम्हाला काही लोकांनी फसवलंय मी हे मान्य करतो, परंतु एखादा व्यक्ती जर काही सांगण्याचा प्रयत्न करत असेल, आपल्याला ग्रुपमध्ये ऍड करत असेल, तर तुम्ही असं एवढे मोठे बिझनेसमॅन नाहीत की देशाच्या लेवलवर तुमचा कारभार आहे आणि तुम्ही दहावीस सेकंदात त्या गोष्टी निर्णय घेऊन त्या समजा प्रतिक्रिया देऊ. अहो त्याच्यामध्ये तुम्ही काय आहे बघा, त्या ग्रुपचं नाव बघा, त्या ग्रुपचं डीपी बघा काय आहे, त्या डीपीला सुद्धा मी माझ्या ज्या मागण्या त्या दिलेल्या आहेत त्या ग्रुपच्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, त्याच्यामध्ये सर्व लेखाजोखा आहे. आणि त्याच्यातून काही समजत नसेल तर मी अनेक वेळा सांगायला लागलो, माझा जो हा नंबर आहे या नंबरवर कॉल करा. त्या ग्रुपच्या डीपीला जे काही पोस्टर ठेवलंय त्याच्यात सुद्धा हा नंबर आहे, किंवा ज्यांनी तुम्हाला ऍड केलं ते माझ्या ऑफिसचे मुलं आहेत त्यांना कॉल करा. अगोदर त्यांच्याकडून सविस्तर या ग्रुप संदर्भात माहिती काढून घ्या, कशा संदर्भात ग्रुप आहे, काय आहे, काय चालू आहे. वेगवेगळ्या माहिती काढल्याच्या नंतर तुम्हाला जर माझी भूमिका पटत नसेल तर तुम्ही ग्रुपमधून लेफ्ट व्हा. तुम्हाला माझी वैचारिक भूमिका आहे, मी तुम्हाला माझ्यासोबतच राहावं असं बंधन आहे का? नाही, कोणालाच बंधन नाहीये, ज्याची त्याला स्वातंत्र्य आहे. माझी जर भूमिका काही जणांना पटत नसेल, काही जणांना मिटकरी साहेबासोबत काम करावं त्यांची भूमिका पटत असेल, किंवा काही जणांना शिंदे साहेबाची भूमिका पटत असेल त्यांच्यासोबत काम करावं, काही जणांना मुकेश तिगोटेची भूमिका पटत असेल त्यांच्यासोबत काम करावं, काही जणांनी बर्गेसोबत काम करावं, ज्याला ज्याच्यासोबत काम करायचे त्याच्यासोबत काम करावं मित्रांनो. परंतु हे काम करत असताना कोण योग्य मार्गानं, कोण योग्य पद्धतीनं, कोण रास्तपणे मागण्या करत आहे या गोष्टीचा विचार करून त्या व्यक्तीसोबत काम करा. मला कोणावरही बंधन नाहीये, मला सोबत यावं म्हणून कोणाचं बंधन नाही. आला सोबत स्वागत आहे, नाही आला तरी स्वागत आहे. मिटकरी साहेब असतील, बर्गे साहेब असतील, शिंदे साहेब असतील, हे कर्मचाऱ्यासाठीच काम करत आहेत. फक्त वैचारिक मतभेद आहेत, वेगवेगळ्या मार्गाने ते काम करत आहेत आणि त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी. ज्याला ज्याची पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने कामगार त्याच्यासोबत जुटत आहे. मित्रांनो मित्रांनो कामगाराला कळत नाही असं नाही, सर्व कामगाराला कळतं की कोण योग्य आहे, कोण अयोग्य आहे, कोणी धोका दिलाय, कोणी मागच्या काळात काय केलंय, मागचे वीस पंचवीस वर्ष झालं कोण काय करायलंय, सदावर्तीनं काय केलंय, आमकं कोण काय करायलंय, तमकं कोण काय करायलंय, हे सर्वांना कळतं. आपले कामगार एवढे येडे नाहीत भावानो. त्याच्यामुळं कृपया माझ्या ऑफिसच्या मुलाकडून कोणाला ग्रुपमध्ये ऍड केलं किंवा वैयक्तिक मेसेज आला तर डायरेक्टली नकारात्मक प्रतिक्रिया देणं थोडं टाळा, थोडं टाळा. कारण मित्रांनो त्याच्यातून एक होईल, कारण तुमच्यासारखे डायरेक्ट प्रतिक्रिया देणाऱ्या लोकांमुळं नकारात्मक मेसेज जातो मित्रांनो. ज्यांना माझ्यासोबत काम करायचे ते लोक माझ्यासोबत काम करतात, परंतु तुम्ही डायरेक्ट प्रतिक्रिया देऊन मोकळं होतात. तुम्ही काय करता, ड्युटी करता, ड्युटी केल्यावर घरी जाता, घरी बसल्या बसल्या मोबाईल चालता, मोबाईल चालता प्रतिक्रिया देता किंवा आगारात प्रतिक्रिया देता किंवा एखाद्या ठिकाणी मुक्कामी गेल्यावर तुम्ही प्रतिक्रिया देता. हे सहज सोपं आहे. पण एखादी चळवळ निर्माण करीत असताना किंवा एका चळवळ निर्माण करण्यासाठी तयारी करत असताना काय काय करावं लागतं. मागचे दीड महिना झालं, दोन महिने झालं, मी ऑफिसला वैयक्तिक रात्रंदिवस थांबतो. माझे चार पाच मुलं याच्यावर रात्रंदिवस काम करायला लागलेत. पुढच्या दौऱ्याचं जे काही समजा पंधरा जून पासून मी बाहेर पडणार आहे, आगार आगारला भेट देणार, त्याच्यात पोस्टर कसे छापायचे, त्याच्यात काय मागणे असले पाहिजेत, कलर पोस्टर कसे छापायचे, ब्लॅक अँड व्हाईट पोस्टर कसे छापायचे, त्याच्यात मागण्या काय असणार आहेत, या सर्व गोष्टीचं मी नियोजन करतोय मित्रांनो. त्याच्यामध्ये कोण्या गावाला मुक्कामाला राहायचं, कोण्या डेपोला मुक्कामाला राहायचं, पंढरपूर राहायचं का, पुण्याला राहायचं का, सोलापूर राहायचं का, नागपूर राहायचं का, चंद्रपूर राहायचं का, कुठं मुक्कामाला राहिले नंतर किती कर्मचारी असतील, बाहेर किती मुक्काम पडणार आहेत, ह्या डेपोन त्या डेपोन कसं जायचं, त्या डेपोन त्या डेपोला कसं जायचं, डेपोत गेल्यानंतर कोणाला बोलायचं, कोणाला भेटायचं, काय करायचं, या नियोजनामध्ये रात्रंदिवस आम्ही परेशान आहे. आणि तुम्ही एका मिनिटात ग्रुपवर येता, एका सेकंदात प्रतिक्रिया देता आणि त्या माणसाचं खच्चीकरण करता. तुम्हाला थोडं तरी थोडं तरी मनाला काय वाटतं याचं आत्मचिंतन करा भावांनो. कोण तुमच्यासाठी काय करायलंय काय नाही करायला याच्याशी मला घेणं देणं नाहीये. कोण तुमच्या बरोबर फसवाफसवी मागाच्या काळात झाली या कोण तुमच्याकडून काय केलं याच्याशी मला टीका टिप्पणी जास्त करायची नाहीये. सर्व गोष्टी कामगाराला समजतात. तुमच्याबरोबर कोण धोकाधडी करायले, कोण चुकीच्या मागण्या करायले, कोण काय करायले याच्या बाबतीत कामगाराला जास्त सांगायची गरज नाही मित्रांनो. परंतु मी काय करायलो हे मी सांगत आहे, सर्वांना बोलत आहे. मला रात्री बारा वाजता जरी कोणी फोन केला, एक वाजता जरी फोन केला तरी त्याचा मी फोन घेतो मित्रांनो. दुसरी गोष्ट, विषय समजून आता सांगितलं, विषय समजून घ्या. कुठलाही विषय अगोदर समजून घ्या. एक दोन दिवस त्या ग्रुपमध्ये राहा, ग्रुपमध्ये समजत नसेल तर त्या ग्रुपच्या ऍडमिनला फोन करा, हा तुझा विषय काय काय समज, आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा त्याच्यासोबत राहायचं नाही राहायचं. तुम्हाला बंधन नाहीये कोणाला. पुढे होऊन संघर्ष करणाराचं खच्चीकरण करू नका, कारण ह्याच्यातून खच्चीकरण होतं. तुमची एका मिनिटात प्रतिक्रिया, हा हा हो हो, ह्या गोष्टी काय आहेत? अहो काही काही लोक गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, दुपार, हिरोण्याचे नाचायलेले ह्याचे त्याचे एवढे मेसेज फॉरवर्ड करतात, पण एस टी कर्मचाऱ्याच्या फायद्याचे एकही मेसेज फॉरवर्ड करत नाही. जरा आत्मचिंतन करा. आपण काम करत असताना ज्या क्षेत्रात आपण आहोत त्या क्षेत्रामध्ये जे काही चळवळीत काम करणारे लोक त्यांना सपोर्ट करा. प्रत्यक्ष नाही करता आलं अप्रत्यक्षरित्या काम करा मित्रांनो. इतर मेसेज पाठवण्यापेक्षा आपल्या चळवळीत काम करणाऱ्या लोकांचे मेसेज पाठवा. इतर धांगडधिंगड्याच्या गोष्टी बघण्यापेक्षा आपल्या चळवळीत काम करणारे लोक काय सांगत याचा विचार करा मित्रांनो. दुसरी गोष्ट, ह्याच्यातून खच्चीकरण होते हे आता सांगितलं. आता मित्रांनो, सातवा वेतन आयोगाच्या विषयावर अनेक वेळेस वेगवेगळ्या मार्गानं वेगवेगळ्या संघटनेच्या भूमिका मांडत आहेत. मित्रांनो, मला एक स्पष्ट सांगायचं आहे, आत्ता फक्त तीन ते चार महिने बाकी आणि ह्या विखुरलेल्या संघटना एकत्रित येतील असं मला वाटत नाहीये. कारण प्रत्येक संघटनेची वेगवेगळी विचारधारा आहे, प्रत्येक संघटनेच्या वेगवेगळी मानसिकता आहे, प्रत्येक संघटनेला श्रेय पाहिजे. श्रेयाच्या नंतर पलीकडे जाऊन राजकारण करत नाहीत कुणी. त्याच्यामुळं सातवा वेतन आयोग ह्या येणाऱ्या विधानसभेच्या तोंडावर मला शक्य वाटत नाही. कारण मित्रांनो, राज्य सरकार व केंद्र सरकार वेगवेगळ्या क्षेत्रात प्रायव्हेट करत आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात आज वेगवेगळ्या बघा ना तुम्ही, रेल्वेचं काय झालंय, विद्युत महामंडळाचं काय झालंय, टेलिफोनचं काय झालंय, बीएसएनएलचं राज्य सरकारनं पन्नास हजार शाळा खाजगीकरण टेंडर काढले. अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे सरकारी गोष्टी आहेत त्याचं खाजगीकरण व्हायलंय. आणि आपण जर समजा महामंडळ असेल, निमशासकीय असतं, तर आपलं सरकारमध्ये विलिनीकरण किंवा सातवं वेतन मला शक्य वाटत नाही मित्रांनो. आणि त्यातली त्यात आपले विखुरलेले असताना येणाऱ्या चार महिन्यात या गोष्टी शक्य नाहीत मित्रांनो. भलते सलते कुणीही काही आश्वासन देत असतील ते तुम्ही ठरवायचे कोणासोबत राहायचंय, त्यांच्या आश्वासनाला बळी पडायचंय का, त्या आश्वासनासोबत भरकटत जायचंय का, काय करायचंय तुम्ही ठरवायचं. मी सांगून उपयोग नाहीये, ज्याची त्याला ठरवण्याचा अधिकार आहे. भावांनो, मी मागच्या काळामध्ये सरसगट जे काही पस्तीस टक्के पगारवाढ मागत आहे त्या पगारवाढी संदर्भात सर्वांना माहिती आहे. बऱ्याच जणांना माझी माहिती पोहोचलेली, ज्यांना पोहोचली नाही त्यांनी मित्रांनो Radkar Sarkar माझं चॅनल आहे, या चॅनलवर जा. या चॅनलवर गेल्याच्या नंतर आपल्याला वेगवेगळे वीस व्हिडिओ बनवलेत मी. व्हिडिओ पहा, काही समजत नसेल तर मला या नंबरवर कॉल करा भावांनो. या नंबरवर कॉल केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व माहिती टाकली जाईल, पीडीएफच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून टाकली जाईल. ही माहिती बघा, मी म्हणतोय ते योग्य वाटतंय का विचार करा मित्रांनो. मी मागच्या काळामध्ये पस्तीस टक्के जे करार पद्धतीनं मागत आहे मित्रांनो, हे करार पद्धतीनं का मागत आहे की येणाऱ्या काळात वेळ कमी आहे, फक्त चार महिनेत मित्रांनो विधानसभेला, आणि या चार महिन्यात सर्व संघटना कामगार एकत्र येणं, मागणी करणं, त्याच्यात राजकीय लोकांची इच्छाशक्ती, राजकीय लोकांची देण्याची मानसिकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे जे सहा टक्के मी मागत आहे हे आपले इन्क्रीमेंट दोन हजार दोन हजार सोळा दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या काळामध्ये आपल्याला दोन टक्क्याने इन्क्रीमेंट मिळत होतं आणि एक टक्का आपला दरवर्षी शिल्लक राहिला होता. असे सहा टक्के आणि हे पस्तीस टक्के असे एक्केचाळीस टक्के मी मागणी करत आहे मित्रांनो. याच्यानंतर किलोमीटरचे पैसे पंधरा पैसे किलोमीटर आहे सध्या, आपण पन्नास पैसे मागत आहोत. ग्रामीणला पंच्याहत्तर आणि शहरीला शंभर. नाईट आउट भत्ता आपण इथं दीडशे रुपये आणि इथं दोनशे रुपये मागत आहोत मित्रांनो.
वेगवेगळ्या मार्गाने आपण पगारवाढीचा विषय हातात घेतलेला आहे. माझ्या सविस्तर मागण्या जर आपल्याला काय पाहिजे असतील, मी काय मागायलोय, मी काय करायलो याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. आणि हा नंबर आपल्याकडे एस टीचा जर ग्रुप असेल तर या ग्रुपला आपला हा नंबर ऍड करा किंवा आपल्याकडे चळवळीत सक्रिय काम करणारे कोणी व्यक्तिमत्व असतील त्यांचे नंबर मला द्या किंवा आपण स्वतः मला या नंबरवर हाय पाठवा किंवा कॉल करा. आणि माझे मागच्या काळातील एक दीड महिन्यात जे काही काम करायला त्याच्या संदर्भात जे काही व्हिडिओ आहेत, मी काय ज्या काय मागण्या मागवल्या त्याचे व्हिडिओ या Radkar Sarkar चॅनलवर येतं. या चॅनलवर जा, माझे व्हिडिओ पहा, ते व्हिडिओ आवडले तर पुढे फॉरवर्ड करा मित्रांनो. आणि ही जी मागणी आहे ही मागणी करत असताना आपण डायरेक्ट उठलो की मागणी करत नाही मित्रांनो. या मागणी संदर्भात महाराष्ट्रातील जनजागृती करून प्रत्येक कर्मचाऱ्याला भेटून प्रत्येक कर्मचाऱ्याला विश्वासात घेऊन या मागणी संदर्भात सहा टप्पे पाडले. ह्या सहा टप्प्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यात कर्मचाऱ्याला भेटून वेगवेगळ्या टप्प्यात चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न करून मागणी केली जाणार आहे मित्रांनो. येणाऱ्या विधानसभेच्या आधी ह्या पूर्ण सहा टप्पे पूर्ण करून या मागणीसाठी प्रयत्न केला. माझ्या बारा ते तेरा मागण्या आत्ता मी जाहीर केलेल्या आहेत. अजून महाराष्ट्रात फिरल्याच्या नंतर, अजून महाराष्ट्रात गेल्याच्या नंतर जे काही कर्मचारी बांधवाच्या भेटी होतील त्याच्यानंतर अजून काही मागण्या घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे डायरेक्ट माझ्या जर ऑफिसवरून एखाद्याला मेसेज आला किंवा एखाद्या माझ्या ऑफिसच्या मुलांनी तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड केलं तर विषय समजून घ्या. विषय समजून घ्यायचाच नसेल, जाणून बुजूनच विरोधच करायचा असेल तर माझ्या ग्रुपमध्ये राहून विरोध करू नका. प्रत्यक्षरित्या जे काही तुमच्या म्हणणं आहे ते मांडून विरोध करा मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना माझी भूमिका पटते त्यांनी ग्रुपमध्ये राहा, ज्यांना काहीच नाही त्यांना माझ्या ग्रुपमधून बाहेर पडला तरी काही अडचण नाही. पण विनाकारण वैचारिक मतभेद असताना विनाकारण आपली काही वेगवेगळी दुश्मनी नाही, माझा तुमचा बांधाला बांध नाही, माझी तुमची जमिनीला जमीन नाही, किंवा मी तुम्हाला याच्या आधी कधी फसवलेलं नाहीये. मी एक प्रामाणिकपणे एस टी कर्मचाऱ्यासाठी जे करता येतं ते या सहा टप्प्यामध्ये चळवळ निर्माण करून करण्याचा प्रयत्न करायचा. हे करीत असताना महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोचे वेगवेगळ्या आगाराचे संघटना विरहित जे कुणी सक्रिय काम करतात यांना सोबत घेऊन करण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, संघटनेचे जे पुढारी यांच्या डोळ्यावर संघटनेची पट्टी लावलेली असती, त्यांची संघटना जी भूमिका घेईल ती चुकीची असू बरोबर असू त्यांना हो हो म्हणावं लागतं फक्त. त्याच्यामुळे संघटनेच्या पुढाऱ्याला त्यांच्या संघटनेच्या कक्षेच्या बाहेर जाऊन किंवा संघटनेच्या नेत्याच्या विरोधात बोलण्याची धमक नसते. त्याच्यामुळे मित्रांनो, जे संघटना विरहित जे सक्रिय चळवळीत काम करतात अशा लोकांना सोबत घेऊन मी काम करतोय. कारण संघटनेशी जी बांधील आहे ते फक्त ड्युट्या पुरते आणि टेबल पुरते, त्यांना बाकीचं दुसरं घेणं देणं नाही. ते लोक कमी अधिक साहेब लोकांच्या अधिकार लोकांच्या पुढं पुढं लाल घोटेपणा करतात. काही लोक अधिकाऱ्याच्या पुढं जे काही ड्युट्यासाठी पुढं पुढं करतात अशा लोकांना आपण बाजूला ठेवणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात जे सक्रिय लोक आहेत अशांना सोबत घेऊन आपण काम करणार आहेत. त्यामुळे भावांनो, ज्यांना माझी भूमिका योग्य वाटते त्यांनी सोबत या, ज्यांना अयोग्य वाटते त्यांची माझी दुश्मनी नाहीये, ते वैचारिक मतभेद असतील त्यांनी ज्याचं योग्य वाटते त्यासोबत काम करा. एवढंच या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.